या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
मार्गशीर्ष महिन्यानिमित्त आज सकाळी श्री ज्योतिबा देवाला छप्पन्न भोगाचा महानैवेद्य विधीपूर्वक अर्पण करण्यात आला. महानैवेद्याचा प्रसाद भाविकांना वाटप केला. हजारो भाविकांनी या महानैवेद्याचा लाभ घेतला. श्री ज्योतिर्लिंग अर्थात देव केदारनाथ ब्रह्मा, विष्णू, महेश या तीनही देवतांसह जमदग्नीचा रवांश आणि बारा सूर्यांचे तेज यांचा एकत्रित अवतार आहे. अशा स्वरूपामध्ये भगवान विष्णूंचाही समावेश आहे. त्यामुळे भगवान नारायणाचा अवतार असलेल्या भगवान श्रीकृष्णांना परिचय असणारी छप्पन्न भोगांची सेवा मार्गशीर्ष सोमवारी श्री ज्योतिबा देवाला पुजारी भाविक यांचे वतीने अर्पण करण्यात आले. श्री ज्योतिबा हे जगाचे पोषक आहेत, जगाचे स्वामी आहेत. त्यामुळे विश्वाचा सांभाळ करणाऱ्या जगन्नाथप्रती कृतज्ञता म्हणून ही सेवा अर्पण करण्यात येते. परमेश्वराला अर्पण करून ते सहस्त्र पटीत भक्तांना परत मिळते. त्यामुळे श्री ज्योतिबाच्या समस्त भक्तजनांना अखंड अन्नधान्य सुखसंपदा प्राप्त व्हावी याकरिता नाथांना हे छप्पन्न भोग अर्पण करण्यात येते. अखंड जीवसृष्टीतील कोणीही जीव अन्नपाण्यावाचून उपाशी राहू नये या हेतूने हा नैवेद्य अर्पण केल्याचे पुजाऱ्यांनी सांगितले.
दख्खनचा राजा ज्योतिबा देवांना प्रतिवार्षिकप्रमाणे मार्गशीर्ष महिन्याचा औचित्य साधून छप्पन महाभोग नैवेद्याचा अर्पण केलेला आहे. तसेच हा नैवेद्य ग्रामस्थ, भाविक भक्त यांच्या वतीने अर्पण करण्यात आलेला आहे. त्यामध्ये दख्खनचा राजा ज्योतिबांची राजेशाही थाटातील पूजा बांधून हा नैवेद्य संपूर्ण भाविकांच्या वतीने अर्पण करण्यात आलेला आहे.
भक्तिमय वातावरणात श्रींचा महानैवेद्य सोहळा पार पडला. यावेळी हजारो भाविकांनी दर्शनासाठी व नैवेद्याचा लाभ मिळण्यासाठी गर्दी केली होती. TV NXT मराठीसाठी ज्योतिबाहून दत्तात्रय धडेल.